फिरती लोक अदालतमधुन तडजोडीतुन मिळालेल्या न्यायदानास न्यायालयीन दर्जा, न्यायाधीश एल एम पठाण. फिरते लोक न्यायालय व त्यातील कायदेशीर निवाडे नागरिकांना सामंजस्याने व जलद न्याय मिळावा या उद्देशाने त्याला प्रत्यक्ष न्यायालयातील न्याय इतकाच दर्जा असल्याचे प्रतिपादन पेठवडगावचे न्यायाधीश एल एम पठाण यांनी अध्यक्षस्थानावरून किनी तालुका हातकणंगले येथे फिरते लोक न्यायालय कायदेशीर जनजागृती शिबिर प्रसंगी केले.
महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई यांच्या आदेशानुसार व कोल्हापूर जिल्हा विधी सेवा प्राधिकरण तालुका विधी सेवा समिती पेठ वडगाव यांच्या वतीनं सोमवारी दिनांक तेवीस ते सव्वीस डिसेंबर दरम्यान फिरते लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलं असून सोमवार रोजी पेठवडगाव येथे या फिरत्या लोक अदालतीचं उद्घाटन पेठवडगाव न्यायालयाचे व विधी सेवा प्राधिकरणाचे न्यायाधीश एल एम पठाण, न्यायाधीश एस डी सोनवणे व न्यायाधीश श्रीमती एस जे पेंडे यांच्या हस्ते संपन्न झालं. त्यानंतर फिरत्या लोक न्यायालयाचे कायदेविषयक जनजागृती शिबिर किनी येथे संपन्न झाले. यावेळी वडगाव वकील बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट अविनाश तांदळे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट you R Patil, सचिव ॲडव्होकेट एस बी पाटील आदी प्रमुख उपस्थित होते. स्वागत ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट एन आर पाटील यांनी करत प्रास्ताविकातून ज्येष्ठ नागरिकांना आरोग्य कायदेविषयक व शासनाच्या विविध योजनांबद्दलचे मार्गदर्शन केले. तर विधिज्ञ ॲडव्होकेट एस बी पाटील यांनी रस्ते व मोटार अपघाताबाबत कायदेविषयक माहिती दिली व विधिज्ञ ॲडव्होकेट विवेक कमलाकर यांनी मानवी मूल्ये हक्क कायद्याबाबत सविस्तर माहिती दिली. यावेळी या फिरत्या लोक न्यायालयात एकूण दोन प्रकरणे तडजोडीनं मिटवण्यात आली. शिबिर प्रसंगी पेठ वडगाव बार असोसिएशनचे advocate Avinash Tandale, advocate Umesh Patil, advocate Sheetal Patil, विधिज्ञ ग्रामपंचायत पदाधिकारी, सदस्य, ज्येष्ठ नागरिक, ग्रामस्थांची उपस्थिती होती. सूत्रसंचालन विधिज्ञ ॲडव्होकेट विवेक कमलाकर यांनी केलं, तर आभार शतायू ज्येष्ठ नागरिक संघाचे लियाकत शेख यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी शिवकुमार सोने, किनी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.